भवनामध्ये आमदार सुरक्षित नसतील तर कशाला राहायचं आमदार?
ठीक आहे, नंतर या सगळ्या विषयावर बोलू. हा.
आता तर काय झालंय, लोक आहे ना कुठल्याही गोष्टी गंभीरपणे घेतात नाहीत. इतक्या खालच्या पातळीवर लोकप्रतिनिधी वागतायत. काल विधान भवनाच्या परिसरामध्ये घडलेली गोष्ट ही आपल्या Maharashtra च्या किंवा ज्या फुले शाहू आंबेडकरांनी निर्माण केलेला Maharashtra, त्या फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांना साजेशी नाहीच, पण जी लोकशाही नावाची जी काही गोष्ट, त्याचे जे संकेत आहेत त्याच्यामध्ये लोकशाहीमध्ये लोकांचं राज्य आणि खऱ्या अर्थाने लोकांच्या प्रश्नावर गंभीरपणे विचार करणारी एक राज्यसंस्था आपल्याला पाहायला मिळाली पाहिजे. आणि त्या राज्यसंस्थेमध्ये काम करणारे लोकप्रतिनिधी, मग ते आमदार असतील किंवा मंत्री असेल, त्यांनी त्या दर्जाने वागलं पाहिजे आणि त्या कळकळीने, त्या जिव्हाळ्याने, त्या आत्मीयतेने लोकांचे प्रश्न सोडवण्याचे सातत्याने विचार करणारं सभागृह आणि सभागृहाच्या बाहेर देखील त्यांची वागणं हे असं असलं पाहिजे की हे खऱ्या अर्थाने लोकांचे प्रतिनिधी, ते आदर्श असले पाहिजे समाजाला. पण हे आदर्श वाटत नाहीत. हे गुंड म्हणजे ते जर मारामाऱ्या करतील तर सामान्य माणसं म्हणतात आपणही आपल्यावर काही कुणी आपल्याला दुःख, आपणही अत्याचार अन्याय करू, अशा प्रकारच्या प्रेरणा प्रोत्साहन मिळणार.
आमदार जे आहेत ते एकमेकांची आई बहीण काढतात, अशी परिस्थिती आहे.
हो, अत्यंत वाईट आहे. म्हणजे अशा प्रकारची आता उदाहरणार्थ ह्या घटना जर परदेशामध्ये गेल्या किंवा आपल्या देशाची इमेज काय राहील की एक आमदार दुसऱ्या आमदाराला आईमाईवर शिवाय देतो, चल ये भिडू दे, आपण करूया, चल काय कर, काय म्हणतोस बोल, तू काय कुत्री आणतोस, चल ये एकटा ये. ही काय भाषा झाली काय लोकप्रतिनिधी? हा तर गुंड मावाल्याचा आहे. मग जेलमध्ये असणारे जे ह्या लोकांना खरं म्हणजे जेलमध्ये पाठवायला पाहिजे, यांना शिक्षाच झाली पाहिजे. अशा प्रकारे जे वागतात ह्या आपल्या लोकशाहीचे जे संकेत आहेत की लोकप्रतिनिधी हा आदर्श असला पाहिजे. लोकांचं नेता कुणाला म्हणतात? नेता म्हणजे जो लीडर लीड कोण, जो लीड करतो, जो नेतृत्व करतो, लोकांना दिशा दाखवतो आणि लोकांचं नेतृत्व करून लोकांचे प्रश्न सोडवतो, तो नेता असतो.
आता टाळी एका हाताने वाजत नाही, याच्यात कुठेतरी विरोधकांना सुद्धा सुचतं.
ते टाळीचं उदाहरण चुकीचं आहे. टाळी कशाला वाजवायला पाहिजे? एक नाही <laughs> टाळी बिळी कशा, टाळी एका हाताने दोन हाताने म्हणून दोघांनी गुन्हेगार असं नसतं बाबा. टाळी वाजण्याचं नाही आहे. प्रश्न असा आहे की इथे लोकप्रतिनिधी अतिशय खालच्या स्तरावर त्यांना अभ्यास नसलेले लोकशाही. तुला सांगतो, आता वेळ असेल तर तुला सांगतो की परदेशामध्ये म्हणजे पाश्चिमात्य देशामध्ये पहिल्यांदा जिथे लोकशाही आली ना, तर अगोदर राजेशाही होती. आणि राजा काय करायचा, कोणा म्हणजे जेव्हा राजाचं राज्य म्हणजे तो त्याला कुणीच, त्याच्यावरती कुणीच नाही, त्याचाच कायदा. तर तो लोकांना कोणी त्याच्याबद्दल खरं बोललं तरी तो त्यांना मारायचा, शिरच्छेद करायचा. सॉक्रेटिस नावाचा एक विचारवंत होता, तो म्हटला, राजा तू दारू पितो, तू महिलांवर बलात्कार करतो, तू लोकांना मारतोस, कुणाला तुरुंगात टाकतो, तर तू हे चांगलं वागत नाही. म्हणजे आज अशी हे तू चांगलं वागत नाही. राजाने काय केलं, त्याला आणला आणि तुरुंगात टाकलं आणि नंतर त्याला मारून टाकलं.
आता हे जे लोकप्रतिनिधी जे शिवाय देत ना, त्यांच्या हातात जर अशी सत्ता दिली तर ते म्हणतील की मारून टाका हा जो माझ्या विरुद्ध बोलतोय त्याला. तर ही लोकशाही नाही. मग त्याच्यानंतर तिकडे जसं राजाच्या विरोधी उठाव झाल्याने लोकशाही आली, तसं आता आपल्या जनतेने उठाव केला पाहिजे Maharashtra तल्या. आणि असे जे बदमाश लोक आहेत, जे प्रामाणिकपणे आणि चांगल्या प्रकारे आदर्श काम करत नाही, यांना घरी बसवलं पाहिजे. आणि मग घरी त्यांना काय, त्यांनी जर गुन्हे केले ते जेलमध्ये जाणार आहे, त्यांची जागा जेलमध्ये आहे.
एक शेवटचा प्रश्न, कुठेतरी लोकशाहीचा स्तर ढासळला असं वाटतं?
हा बिलकुल, मी तेच सांगतोय की लोकशाहीचा सर सुरुवातीला 1952 आपण 50 साली प्रजासत्ताक झालो, त्यानंतर जे हाऊसेस निर्माण झाले, म्हणजे विधिमंडळ निर्माण, त्या विधिमंडळाचा त्या काळामध्ये स्वातंत्र्यामध्ये काम केलेले लोक जेव्हा होते राज्यकर्ते, ते जेवढे आदर्श आणि चांगल्या प्रकार ध्येयवादी होते तेवढे ध्येय आता राहिलेले नाही. आता गुंड मवाली सगळे ते काय म्हणले बॅनरवाले लोक आहेत आणि दारू पार्ट्या याच्यातून निर्माण झालेले आहेत सगळे, आहे का नाही?